आज आपण मस्त पांढरी शुभ्र gavhachi Kurdai कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी गव्हाची निवड करण्यापासून गहू कोणत्या प्रकारचा कुरडाईसाठी घेतला पाहिजे तिथपासून तर कुरडाई तळण्यापर्यंतच्या सर्व टिप्स आणि ट्रिक मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे कारण मी अगदी बारीक बारीक गोष्टी तुमच्यासोबत ह्या व्हिडिओत शेअर केलेल्या आहेत. जर कोणी पहिल्यांदा कुरडाई करत असतील तरी ते अगदी परफेक्ट कुरडाई करतील इतक्या सविस्तर टिप्स मी या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर केल्या आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर सगळ्यात आधी आपण कुरडाई करण्यासाठी या ठिकाणी दोन किलो गहू घेतले आहेत. तर दोन किलो गव्हाच्या प्रमाणात या ठिकाणी मी कुरडाई करणार आहे. तर गहू घेताना लोकवन गहू घ्या. लोकवन गव्हाच्या कुरडया खूप छान होतात कारण लोकवन गव्हामध्ये छान असं वातडपण असतं आणि ह्या गव्हामुळे कुरडाईचा तार अगदी सुंदर तयार होतो. हे पहा, आता हा गहू एका मोठ्या डब्यात मी घेतला आहे आणि याला आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ चोळून असा धुवून घ्यायचा आहे. जेवढा चांगला आपण त्याला चोळून धुवू त्यावरचं जी डस्ट आहे, माती आहे ती निघेल आणि हा गहू स्वच्छ होईल. हे बघा, परत आता दुसरं पाणी मी यामध्ये घातलं आहे, त्याच पद्धतीने चोळून मी याला धुवून घेते आहे. तिसरं पाणी घातलेलं आहे आणि परत त्याच पद्धतीने आपण याला स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता तीन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून झालेलं आहे आणि यामध्ये आपण आता दोन पातेली म्हणजे जवळपास चार लिटर पाणी आपण यामध्ये घालायचं आहे. भरपूर पाणी घालून आपण हे गहू एक रात्रभर भिजवायचे आहेत. आता हे भिजवण्यासाठी मी मंगळवारची सकाळ घेतली आहे. तर मंगळवारी सकाळी मी हे गहू छान स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घातलेले आहे. तर हे व्यवस्थित पूर्ण दिवसभर भिजले आहेत आणि बुधवारच्या सकाळी हे गहू असे भिजत आलेले आहेत आणि वरती असा बारीकसा फेस तुम्हाला दिसतो आहे. हे बघा, एका दिवसातच याला एवढा असा बारीकसा फेस तयार होतो आणि गहू बघा थोडेसे फुलून आलेले आहेत, त्यांचा कलरही थोडासा फिकट झालेला आहे. आता या गव्हाचं तुम्हाला मी दाबून दाखवते कितपत हा भिजला गेला आहे. हे बघा, हा गहू दाबल्यावर दाबला जातोय पण पटकन त्यातला चीक बाहेर येत नाही, म्हणजे आपला गहू अजून दोन दिवस आपल्याला भिजवायचा आहे. तर कुरडाईसाठी आपल्याला बरोबर तीन दिवस गहू भिजत घालावा लागतो, जेणेकरून हा गहू छान भिजला जातो आणि याचा चीक छान झडतो. हे पहा, आता ह्यातलं जे पाणी आहे फेसाळ ते मी निथळून घेतलंय आणि आता परत यामध्ये चांगलं पाणी घालून फक्त हाताने ढवळून हे व्यवस्थित गहू आपण धुवून घेणार आहोत. हे पहा, पहिल्या पद्धतीनेच परत दुसऱ्यांदा आपण यामध्ये पाणी घालायचं आहे आणि त्याच पद्धतीने अगदी हळूवार हलवत हलवत हे गहू आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर एक दुसऱ्या दिवशी पण आपण हे गहू याच पद्धतीने तीन वेळेस धुवून घेणार आहोत. आता हे पाणी आपण व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण चांगलं पाणी घालायचं आहे. तर चांगलं पाणी आपण यामध्ये आपली वरची चारी बोटं गव्हाच्या वर बुडतील इतपत पाणी तरी आपण यामध्ये घालायचं आहे. हे पहा, तर यामध्ये मी परत चार लिटर पाणी घातलेलं आहे. आता परत डब्याचं झाकण लावायचं आहे आणि परत एक रात्रभर आपण हे गहू भिजत घालायला ठेवायचे आहे. आता गुरुवारची सकाळ झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकतात ह्या गव्हाचा फेस वाढला आहे आणि आपला गहू अजून छान नरम भिजला गेलेला आहे. हे बघा, आता हा फेस बाजूला करून मी तुम्हाला गहू दाखवते. अगदी सुंदर छान असा फुलून आलेला आहे आणि अगदी मस्त नरम झालेला आहे. हे बघा, याची साईज वाढलेली आहे, त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि मस्त आपला गहू भिजत आलेला आहे. आता हा गहू आपण दाबून बघू. आजचा गुरुवार आहे आणि गुरुवारी हा गहू दाबला की याचा चीक त्याचा थोडासा बाहेर येतोय आणि गहू अगदी छान स्मॅश झालेला आहे. हे पहा, तर ह्याच पद्धतीने आपण आता ह्या गव्हाला परत निथळून घ्यायचं आणि परत स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळेस असं हलवून हलवून धुवून घ्यायचं आहे. जेवढं व्यवस्थित आपण या गव्हाला धुणार आहोत तेवढे आपली कुरडाई पांढरी शुभ्र तयार होणार आहे. कारण की या गव्हावरचं जे थोडंसं तांबूस पाणी असतं ते सगळं पाणी निघून जातं आणि गहू आपला स्वच्छ होतो, कुरडाई आपली पांढरी शुभ्र व्हायला मदत होते. हे बघा, आता पहिल्या पद्धतीनेच आपण गुरुवारीसुद्धा या गव्हाला धुवून घेतलेला आहे आणि परत चार लिटर पाणी यामध्ये मी घातलेलं आहे आणि याचं झाकण लावून आपण याला ठेवणार आहोत. हे पहा, आता हे परत एक रात्रभर आपण ठेवलेलं आहे आणि शुक्रवारच्या सकाळी आपण आता हे सगळे गहू स्वच्छ धुवायचे आहे दोन ते तीन पाण्याने आणि याला निथळून घ्यायचं आहे. हे बघा, आता फेसचं जे प्रमाण आहे ते पण वाढलेलं आहे, म्हणजे आपला गहू हा अगदी छान रेडी आहे चीक तयार करण्यासाठी. अगदी मऊ आणि मस्त असा फुलून आलाय आणि आता बघा अगदी अलवार मी याला दाबला आणि परत हा अगदी छान स्मॅश झाला आणि चीक बाहेर आलेला आहे. आता आपला गहू आपण व्यवस्थित चीक तयार करण्यासाठी तयार करून घेतलेला आहे. आता हे गहू व्यवस्थित दोन तीन पाण्याने धुवून मी एका गाळणमध्ये निथळवून घेतलेले आहे. छान असे निथळवून झाले की आपण हे आता चीक तयार करण्यासाठी घेणार आहोत, म्हणजे हे आपल्याला दळून घ्यायचे आहे. ते दळून घेण्यासाठी या ठिकाणी मी अगदी जुन्या पद्धतीचे जे ग्राइंडर असतं ते घेतलेलं आहे. या ठिकाणी हे ग्राइंडर मी एका टेबलवर सेट केलं आहे आणि त्याला आता वरून खालून सगळीकडनं मी तेल लावून घेते आहे. बऱ्याच लोकांकडे या प्रकारचं ग्राइंडर असेलही आणि वापरतही असतील. आता या ग्राइंडरमध्ये आपण हे गहू दळून घेणार आहोत. ह्या ग्राइंडरमध्ये थोडे थोडे गहू घालायचे आणि हे जे चक्र आहे ते फिरवायचं आणि हे गहू आपण दळून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे असं ग्राइंडर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घरी हे गहू दळून घेऊ शकतात किंवा मग बाहेर चक्कीवरही ओले गहू हे दळून मिळत असतात. घरी जर तुम्ही मिक्सरवर हे गहू दळणार असाल तर मिक्सरच्या भांड्याला त्याच्या प्रत्येक पात्याला व्यवस्थित तेल लावायचे, त्यात थोडेसे गहू घालायचे, रिव्हर्स मोडवर किंवा मग चालू बंद करून हे दोन तीन वेळेस फिरवून गहू दळून घ्यायचे आहे. खूप जास्त बारीक हे गहू दळू नका, नाहीतर या गव्हाची ताम ह्या चिकामध्ये येईल आणि कुरडाईचा कलर खराब होईल. आता ग्राइंडरवर थोडं थोडं मिश्रण आपण दळून घेतलेलं आहे गव्हाचं आणि ते थोडं थोडं मिश्रण दळून झालं की एका डब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हे जे चिकाचं मिश्रण आहे ते घालायचं आहे आणि प्रत्येक वेळेस थोडं थोडं मिश्रण दळून झालं की पटकन ह्या पाण्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. आता ह्याच पद्धतीने आपण सर्व गहू थोडे थोडे करून ग्राइंडरमध्ये दळून घेणार आहोत. ग्राइंडरमध्ये दळण्याचा फायदा एकच असतो की या गव्हाची ताम ह्या चिकामध्ये मिक्स होत नाही आणि आपला चीक अगदी पांढरा शुभ्र तयार होतो. हे पहा, सगळे गहू आपले दळून झाले आहेत. ह्या डब्यामध्ये मी ते पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता हातांना व्यवस्थित सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे तेल लावलेल्या हातांनी या गव्हाचा जो चोथा आहे, ज्या त्यातला जो चीक आहे तो आपल्याला या पाण्यामध्ये मोकळा करायचा आहे. त्यासाठी हात आपण या चिकामध्ये घालायचे आणि चांगले हे चोळून घ्यायचे आहेत. जितके छान आपण हे चोळू तितका त्यातला चीक या पाण्यामध्ये मिक्स होईल आणि आपला चीक जास्त झडण्यास मदत होईल. आता हे चोळून झाले की असं लाडू बांधायचा आहे आणि या गव्हाचा चोथा वेगळा करून दुसऱ्या पाण्यामध्ये घालायचा आहे. दुसऱ्या कढईत मी पाणी घेतलं होतं, त्यात हा चोथा मी टाकून घेतलेला आहे. आता आपला हा चीक पूर्णपणे या चोथ्यापासून वेगळा झालेला आहे आणि आपण आता एका डब्याला एक ओढणी बांधायची आहे. एक पातळशी अशी बारीक ओढणी घ्यायची आहे, ह्या डब्याला ती बांधून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक नाडीने त्या डब्याला ती ओढणी पॅक करायची आहे. आणि असं थोडं थोडं करून हा चीक एका गाळणवरती पहिले सुरुवातीला गाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्या ओढणीवरती आपण हा चीक गाळून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने गाळणी जर वापरली तर थोडंफार जे गव्हाचा चोथा असतो तो वरती राहून जातो आणि खाली छान असा चीक येतो. हे पहा, आता गाळणीवरती जो चोथा आहे तो आपण ज्या कढईमध्ये आधीचा जे गव्हाचा चोथा ठेवलेला आहे त्यामध्ये हा टाकून घ्यायचा आहे आणि ह्याच पद्धतीने सर्व चीक आपण गाळून घेणार आहोत. सुरुवातीला गाळणीने गाळायचा, त्यानंतर या ओढणीवरचा जो चीक आहे हातांनी अगदी अलगद असा फिरवत या ओढणीने गाळून घ्यायचा आहे. ओढणी घेताना काळजी घ्या की जास्त जाड नसावी आणि अगदीच जास्त पातळही नसावी. या पद्धतीची ओढणी जर घेतली तर चीक छान गाळला जातो आणि थोडाफार जे गव्हाचा चोथा असतो, गव्हाचा जो अंश असतो सालाचा, तो वरती राहून जातो. आता आपण जे उरलेलं चोथ्याचा चीक आहे ते ह्या पाण्यामध्ये आपण परत हा चोथा चोळून वेगळा करून घ्यायचा आहे. अशी ही पद्धत आपल्याला तीनदा फॉलो करायची आहे. तीनदा हा चोथा आपल्याला पाण्यात धुवायचा आहे, म्हणजे जो थोडाफार चीक आहे या चोथ्यातला तो पूर्णपणे वेगळा होईल. आता दुसऱ्यांदा पण आपण त्याच पद्धतीने असा लाडू बांधायचा आणि यातला जो चीक आहे या पाण्यामध्ये आपण असा पिळून वेगळा करून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी पांढरा शुभ्र आपला हा गव्हाचा चीक तयार झालेला आहे. हे बघा, या ठिकाणी मी हा चोथा वेगळा केला आहे, दोनदा हा आपला चोथा पिळून झालेला आहे. आता या कढईतला पण हा जो चीक आहे तो आपण परत पहिल्या पद्धतीनेच गाळणने पहिले गाळायचा आहे आणि ओढणीमध्ये टाकून त्याला व्यवस्थित आपण गाळून घेणार आहोत. हे बघा, हीच पद्धत वापरून आपण दोनदा किंवा तीनदा हा चीक गाळून घेणार आहोत. आता कढईतला पण हा चीक आपण व्यवस्थित गाळून घेतलेला आहे आणि जो आता दुसऱ्यांदा चीक आपण काढून जो गव्हाचा चोथा मोकळा झाला आहे त्यामध्ये पण आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि तिसऱ्यांदा परत याला चोळून या पाण्यामध्ये हा चीक वेगळा करायचा आहे. तिसऱ्यांदा चीक ह्या पाण्यामध्ये आपण चोळून घेतला आहे आणि आता या गव्हाच्या चोथ्यामध्ये अजिबात चीक शिल्लक राहिलेला नाही. आता तिसऱ्यांदा जे आपण चिकाचं पाणी तयार करून घेतले ते पण या डब्यामध्ये आपण गाळून घेणार आहोत आणि सगळं पाणी गाळून झाल्यावर डब्बा असा गच्च भरलेला आहे आणि शुक्रवारच्या दुपारी आपला हा चीक गाळून झालेला आहे. शुक्रवारच्या दुपारी आपण आता हे झाकण लावून रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता शुक्रवारच्या दुपारी हे आपण डब्बा लावून ठेवला आहे आणि शुक्रवारी रात्री आपण हा डब्बा उघडून पाहणार आहोत. आता रात्र झालेली आहे आणि हा डब्बा आपण उघडून पाहणार आहोत. हे बघा, या डब्याचं झाकण आपण उघडलं आणि चीक पूर्णपणे खाली बसलेलं आहे आणि वरती जे गढूळ पाणी आहे ते वरती आलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला हळूवार वेगळं करायचं आहे, कारण डब्बा हा गच्च भरलेला आहे, त्याला आपल्याला उचलता येणार नाही, त्यामुळे हळूवार वाटीने हे पाणी आपण वेगळं करायचं आहे. अगदी अलगद हे पाणी वरच्यावर काढायचं आहे, कारण चिकाला जर धक्का लागला तर ते चीक या पाण्यामध्ये मिक्स होईल आणि आपला चीक ह्या पाण्यामध्ये वाया जाईल. हे बघा, अगदी हळूवार मी हे पाणी ह्या पातेलीमध्ये वेगळं करून घेते आहे. हे बघा, जोवर आपल्याला डब्बा पकडता येईल तोवर हे पाणी आपण वाटीने वेगळं करायचं आहे. थोडंसं पाणी कमी झालं की त्यानंतर आपण डबा हातात धरून हे पाणी वेगळं करून घेऊ शकतो. हे बघा, ह्या ठिकाणी हे पातेलीभर जो वरचं पाण्याचा गढूळ भाग आहे तो आपण काढून घेतलेला आहे. आता या डब्यातलं बऱ्यापैकी पाणी कमी झालेलं आहे आणि आता हा डबा आपल्याला उचलून घेता येईल आणि यातलं जे पाणी आहे ते वेगळं करता येईल. तर हे बघा, एका पातेल्यामध्ये मी हे पाणी वेगळं करते आहे. जे आपण आधीचे दोन पातेले पाणी वेगळं केले ते गढूळ होतं आणि त्यात चिकाचा अंश नव्हता, त्यामुळे ते आपण टाकून दिलं आहे. पण आता ह्या पातेल्यात जे आपण पाणी वेगळं करतोय त्यात थोडाफार चिकाचा अंश आहे, कारण की ते पांढरं दिसत आहे. त्यामुळे आपण हे जे पातेल्यातलं चीक आहे, पाणी आहे, ते पण आपण रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. हे बघा, आता पातेल्यात पण आपण हे पाणी वेगळं केलं आहे आणि डब्यातही आपला छान असा घट्टसर चीक खाली बसलेला आहे. हे बघा, अगदी पांढरा शुभ्र आपला हा चीक तयार झालेला आहे. बऱ्याचदा खूप जण हा चीक खाली बसण्यासाठी तुरटीचा वापर करतात, पण मी या ठिकाणी तुरटी वापरली नाही आहे, कारण तुरटी जर वापरली तर जी गव्हातली ताम असते ती पण खाली बसते आणि कुरडाईचा कलर खराब होतो आणि कुरडाई तळताना तेलामध्ये तडतड उडते. आता शुक्रवारी रात्री आपण यात परत फ्रेश पाणी टाकलेलं आहे आणि परत हा डब्बा आपण झाकण लावायचा आहे आणि रेस्ट करण्यासाठी ठेवायचा आहे. आता त्याचबरोबर आपण ज्या पातेल्यामध्ये थोडंसं चिकाचं पाणी बाजूला काढलं आहे त्यावरही आपण झाकण ठेवायचं आहे आणि रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता शनिवारच्या सकाळी आपण हे बघणार आहोत. आता शनिवारची सकाळ झालेली आहे आणि हा डब्बा मी उघडून पाहिलेला आहे, तर अगदी छान निथळ पाणी वरती आलेलं आहे आणि आपला घट्टसर चीक खाली बसलेला आहे. त्याच पद्धतीने आपण आता हा हे जे चिकाचं पाणी आहे वरवरचं ते आपण अगदी हळूवार वेगळं करायचं आहे. हे बघा, या पद्धतीने हे पाणी आपण पातेल्यात वेगळं करतो आहे आणि आपला हा चीक आहे छान असा पांढरा शुभ्र दिसतोय आणि तो खाली बसलेला आहे. आता हे पाणी आपण फेकून द्यायचं आहे. आता ह्याच पद्धतीने जे पातेल्यामधलं पाणी होतं वरचं आलेलं तेही मी काढून टाकलेलं आहे. हे पहा, अगदी छान पांढरा शुभ्र आपला चीक दिसतो आहे. आता या ठिकाणी पातेल्यातलंही आपलं वरचं पाणी काढून टाकलेलं आहे आणि डब्यातलंही पाणी वरचं आपण काढून टाकलेलं आहे. आता परत यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. हे बघा, अगदी पांढरा शुभ्र आणि घट्ट असा चीक आपला खाली डब्यामध्ये बसलेला आहे. आता शनिवारी सकाळी आपण यामध्ये परत पाणी घालायचं आहे आणि या डब्याला आपण रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता मी शनिवारी रात्री हा डबा उघडणार नाही. तुम्हाला जर परत हे पाणी चेंज करायचं असेल तर तुम्ही शनिवारी रात्री हे पाणी चेंज करू शकतात. मी डायरेक्ट आता रविवारच्या सकाळी हा डबा उघडलेला आहे आणि हे पातेल्यातलं झाकणही उघडलेलं आहे. आता रविवारी सकाळी हे सगळं पाणी आपण व्यवस्थित या पातेल्यात निथळून घ्यायचं आहे आणि आपला चीक एकदम स्वच्छ झालेला आहे, पांढरा शुभ्र झालेला आहे. पातेल्यातलंही पाणी मी निथळून घेतलेलं आहे आणि आपला चीक या पाण्यातनं आपण वेगळा करून घेतलेला आहे. असं पाणी घालून घालून चिकातलं हे निथळ पाणी वेगळं करण्यामागचं कारण एकच आहे की गव्हाच्या ज्या चिकातली एक्स्ट्राची गव्हाची ताम असते ती वेगळी होते आणि चीक स्वच्छ व्हायला मदत होते. हे बघा, मस्त आपला चीक पांढरा शुभ्र वेगळा झालेला आहे आणि आता ह्या चमच्याने आपण त्याला बघणार आहोत. हे हे पहा, अगदी मस्त घट्टसर हा चीक खाली बसलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी पांढरा शुभ्र हा आपला हा गव्हाचा चीक तयार झालेला आहे. आता हा गव्हाचा चीक अगदी घट्ट खाली बसतो, त्यामुळे आपण त्याला हाताने मोडायचं आहे. हे बघा, अगदी छान घट्ट हा बसलेला आहे, त्यामुळे आपल्याला असा हाताने याला मोडायचं आहे. अगदी छान अशी पावडर त्याची खाली तयार होते आणि खाली बसून राहते आणि घट्ट होते, त्यामुळे अशी हातांनी आपण ही पावडर मोडायची आहे आणि अगदी याला स्मूथ पेस्टमध्ये कन्वर्ट करायचं आहे. हे बघा, अगदी सुंदर आपण याला मोडून घेतलं आहे आणि घट्टसर असं रबडीदार आपला हा गव्हाचा चीक तयार झालेला आहे. आता हा चीक आपण मोजून घ्यायचा आहे. आता हा चीक अगदी घट्ट आहे आणि एका पातेल्यामध्ये आपण याला मोजायचा आहे. आता हे पातेलं दोन लिटरचं आहे, तर दोन लिटर एवढा आपला हा पूर्णपणे दोन किलो गव्हाचा चीक भरलेला आहे. हे बघा, अगदी पांढरा शुभ्र दुधासारखा शुभ्र असा आपला हा चीक दोन लिटर एवढा तयार झालेला आहे. आता दोन लिटर हा चीक आपण मोजून घेतलेला आहे आणि दोन लिटरच आपण या ठिकाणी पाणी घ्यायचं आहे. आता ह्याच पातेल्याने मोजून मी दोन लिटर पाणी एका मोठ्या पातेल्यात गॅसवर गरम करत ठेवलेलं आहे आणि ह्या चीकची तुम्ही थिकनेस बघा, अगदी घट्टसर आणि पांढरा शुभ्र आपला हा चीक तयार झालेला आहे. आता एक मोठं पातेलं गरम करत ठेवलेलं आहे, त्यात पाणी टाकलेलं आहे. आता यातलं आपण अर्धा लिटर पाणी काढून घ्यायचं आहे. अर्धा लिटर पाणी काढण्यामागचं कारण एकच आहे की बऱ्याचदा गहू हा जर जुना असला तर त्याला खूप जास्त पाणी लागतं आणि जर नवीन गहू असला तर त्याला कमी पाणी लागतं. आता मी हा जो लोकवन गहू या ठिकाणी घेतलेला आहे तो खूप जास्त जुना आहे, त्यामुळे याला पाणी जास्त लागणार आहे, पण तरी मी यातलं अर्धा लिटर पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे. आता ह्या उकळत्या पाण्यात आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी मी एक टीस्पून मापाचा चमचा घेतला आहे आणि या चमच्याने आपण सहा चमचे मीठ या ठिकाणी घालायचं आहे. म्हणजे एका किलो गव्हासाठी तीन टीस्पून एवढं मीठ आपल्याला या ठिकाणी लागणार आहे आणि दोन किलो गव्हासाठी दोन लिटर पाणी या ठिकाणी लागलेलं आहे. आता या ठिकाणी मी एक चाटू घेतला आहे पीठ घेरण्यासाठी किंवा हटण्यासाठी आणि पाणी छान उकळलेलं आहे, छान उकळी त्याला फुटलेली आहे. गॅस मध्यम करायचा आहे आणि एका जणाने या उकळत्या पाण्यात चीक सोडायचा आहे आणि एकाने याला छान असं एकसारखं ढवळायचं आहे आणि एकसारखं ढवळतच आपल्याला हे पीठ घट्ट करून घ्यायचं आहे, हा चीक घट्ट करून घ्यायचा आहे. एकसारखं ढवळणं बंद करायचं नाही, नाही तर ह्या चिकाच्या गाठी बांधल्या जातील आणि आपली कुरडाई पिळताना तुटेल. हे बघा, आता चीक पूर्णपणे यामध्ये टाकून झालेला आहे आणि आपण एकसारखं याला ढवळतो आहे, ढवळणं बंद करायचं नाहीये. आता जसं जसं आपण याला फिरवत जाऊ, एकसारखं ढवळत जाऊ, तसं तसं हे पीठ घट्ट होत जाईल. हे बघा, आता एका जणाला या पातेल्याला पकडण्याची फार गरज असते, कारण की आपण हे गॅसवर करतो आहे आणि हे पातेलं ढवळता ढवळता हलू शकतं, पडू शकतं, त्यामुळे एका जणाने याला पकडायचं आहे आणि एकसारखं याला ढवळायचं आहे. ढवळत ढवळत तुम्ही बघू शकता हा चीक अगदी घट्ट होत आलेला आहे आणि घट्ट झाला की थोडासा हा जड होतो आपल्याला हलवण्यासाठी. हे बघा, तरीसुद्धा आपण याला एकसारखं हलवायचं आहे जेणेकरून यात गाठी बांधल्या जाणार नाही आणि अगदी छान आपला हा चीक तयार होईल. हे बघा, पूर्ण हे चिकाचं मिश्रण घट्ट होण्यासाठी या ठिकाणी पंधरा मिनिटाचा वेळ लागलेला आहे. हे पहा, या ठिकाणी आता मी पाणी घातलेलं आहे कारण हा चीक थोडासा घट्टसर वाटतो आहे. जे अर्धा लिटर पाणी मी काढून ठेवलं होतं ते पूर्ण पाणी मी यामध्ये टाकून दिलेलं आहे, कारण की हा लोकवन गहू मी घेतलेला आणि तो जुना होता, त्यामुळे याला पाण्याचं प्रमाण जास्त लागणार आहे. जर नवीन लोकवन गहू असेल तर याला पाणी कमी लागेल. हे बघा, एकसारखं याला एक सगळीकडनं ढवळायचं आहे, खाली याला लागू द्यायचं नाही आहे.
आता हे मिश्रण घट्ट होत आलेलं आहे आणि आपला गॅस आपण या स्टेजवरती फुल करायचा आहे आणि एकसारखं ढवळत आपल्याला हा चीक शिजवून घ्यायचा आहे. या स्टेजवर गॅस मध्यम किंवा बारीक करायचा नाही, नाही तर हा चीक शिजणार नाही आणि कच्चा राहून जाईल आणि चांगली वाफ याला भरणार नाही. हे बघा, अगदी छान वातड पण आपल्या ह्या चिकाला आहे. याची कुरडई अगदी सुंदर तयार होते, कारण लोकवन गहू असल्यामुळे याला वातड पण खूप छान असतं. आता हा जुना गहू असल्यामुळे मला अजून वरती अर्धा लिटर पाणी लागलेलं आहे, म्हणजे टोटल मला अडीच लिटर पाणी या चिकासाठी लागलेलं आहे. जुना गहू असल्यामुळे हे पाणी जास्त शोषून घेत आहे. हे बघा, आता पाणी घातलेलं आहे आणि परत मी याला छान असं एकसारखं घेरून घेते आहे, मिक्स करून घेते आहे. आता हे पूर्णपणे मिक्स करून झाले आणि छान याला वाफ भरलेली आहे. आता आता या स्टेजवरती आपण हे पातेलं उचलायचं आहे आणि खाली एक तवा ठेवायचा आहे आणि तवा फुल गॅसवरती आपण ठेवणार आहोत आणि त्यावरती हे पातेले ठेवायचं आहे. आणि आता पातेल्याला लागलेला आजूबाजूचा सगळा चीक, या चाटूला लागलेला सगळा चीक आपण काढून घ्यायचा आहे. सगळं वरून चीक प्लेन करायचा आहे आणि यावरती एक ओला नॅपकिन ठेवून एक दहा मिनटं आपल्याला वाफ भरून घ्यायची आहे. हे बघा, असं एक ओला नॅपकिन यावर सगळीकडनं टाकायचं आहे आणि वरती झाकण ठेवायचं आहे. एक दहा मिनटं झालेले आहेत आणि दहा मिनटानंतर आपले हा नॅपकिन आपण काढायचा आहे आणि खालचा चीक वरती करायचा आणि वरचा चीक खालती करायचा आहे, म्हणजे ह्या चिकात सगळीकडनं वाफ भरेल आणि मस्त आपला हा चीक शिजणार आहे. हे बघा, आता हे व्यवस्थित खालून वरून करून झालं की परत याला वरून प्लेन करायचं आणि परत आपण नॅपकिन यावर ठेवायचं आहे ओला आणि परत दहा मिनटं वाफ भरून घ्यायची आहे. आता आपला हा चीक पूर्णपणे शिजलेला आहे आणि चीक शिजला की नाही या पद्धतीने याला हात लावायचा आहे. आपल्या हाताला चीक चिकटला नाही म्हणजे आपला चीक शिजलेला आहे एवढा समजायचा आहे. तर पूर्ण चीक शिजण्यासाठी आपल्याला पस्तीस मिनिटाचा वेळ लागलेला आहे. आता एका पातेलीत मी पाणी घेतलेलं आहे, थोडंसं कोंबट करून त्यात दोन चमचे मी तेल घातलेलं आहे आणि तेच पाणी मी या साच्यामध्ये लावून घेते आहे. ह्या साच्यामध्ये मी तिखट शेव करतात ती प्लेट टाकलेली आहे आणि सगळीकडनं हे तेल आणि पाणी मी लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चीक भरायचा आहे आणि चीक भरताना एक काळजी घ्यायची की चीक व्यवस्थित गच्च भरायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा कुरडाई करू तिचा तार व्यवस्थित एकसारखा पडेल आणि तो मध्यातच तुटणार नाही. हे बघा, या पद्धतीने आपण उलथण्याने आधी हा चीक यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि हा चीक भरून झाला की थोडंसं तेल आणि पाण्याचा हात घ्यायचा आणि हा मध्ये प्रेस करायचा आहे. हे बघा, या पद्धतीने तेल पाण्यात आपण हात बुडवायचा आहे आणि हा चीक असा मध्ये दाबायचा आहे, म्हणजे या चिकामध्ये अंतर राहणार नाही, सगळा छान असा सोऱ्यामध्ये हा गच्च भरला जाईल आणि आपली छान अशी एकसारखी कुरडाई पडणार आहे. हे बघा, मस्त आपण याला आता दाबून दाबून भरून घेतो आहे. आता सोऱ्याचं झाकण लावलेलं आहे आणि छान अशी आपण याची कुरडाई पिळून घेणार आहोत. ह्या प्लेटवर मी तुम्हाला कुरडाई करून दाखवते आहे. हे बघा, दोन फेऱ्याची या ठिकाणी मी कुरडाई पिळणार आहे. तुम्हाला जर छोटी कुरडाई करायची असेल तर तुम्ही एका फेऱ्याची किंवा दीड फेऱ्याची कुरडाई करू शकतात. हे बघा, थोडीशी मोठ्या आकाराची आणि छान अशी आपण ही कुरडाई पिळून घेतो आहे. अगदी पांढरी शुभ्र एकसारखा तार पडलेली आपली ही पांढरी शुभ्र कुरडाई तयार झालेली आहे. याच पद्धतीने तुम्हाला मी दुसरी कुरडाई पण पिळून दाखवते आहे. एकदम छान वातड पण आपल्या ह्या कुरडाईच्या तारेला आलेला आहे, कारण या ठिकाणी आपण लोकवन गव्हाचा वापर केलेला आहे. एकदम सुंदर आणि पांढरी शुभ्र आपली ही कुरडाई तयार झालेली आहे.
या ठिकाणी आपला चीक इतका छान वातडा शिजलेला आहे की आपण ही हाताने सुद्धा अगदी अलगद उचलून उन्हामध्ये वाळायला घालू शकतो. हे बघा, अगदी पांढरी शुभ्र आपली कुरडाई तयार झालेली आहे. आता ह्या टेरेसवरती मी एका प्लास्टिकच्या पेपरवर सगळ्या कुरडाया पिळून घेतलेल्या आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र आपण ह्या कुरडाया पिळलेल्या आहेत. आता ही कुरडाई पूर्णपणे वरच्या साईडने वाळण्यासाठी एक दिवसाचा वेळ लागतो. तर रविवारी दहा वाजता ह्या सर्व पिळून मी उन्हात टाकलेल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी सोमवारी सकाळी तुम्ही ह्या कुरडया पाहू शकता, वरून पूर्णपणे वाळलेल्या आहेत आणि खालून थोड्याशा ओल्या आहेत. त्यामुळे आपण ह्या दिवशी ह्या कुरडया अशा पलटी करायच्या आणि खालच्या साईडने उलट्या करून ह्या वाळवून घ्यायच्या आहेत. सोमवारी पूर्ण दिवस ह्या उन्हात छान अशा वाळून होतील आणि आपली कुरडाई पूर्णपणे वाळणार आहे. अगदी कडक छान ह्या वाळल्या की दीड ते दोन वर्ष ह्या कुरडया सहज टिकतात. हे बघा, आपल्या कुरडया आता मंगळवारी पूर्णपणे वाळवून तयार झालेल्या आहे. अगदी पांढऱ्या शुभ्र एकसारख्या तारेच्या आपल्या या कुरडया तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकतात एकही कुरड्याचा तार तुटलेला नाहीये. अगदी सुंदर एकसारखी एकसंध आपली ही कुरडाई तयार झालेली आहे आणि तिचा कलर तुम्ही पहा, अगदी पांढरा शुभ्र आहे. हे पहा, अशी थोडीशी ठोकली तरी तिचा तार मोकळा होत नाही, इतका छान गच्च असा आपला हा तार तयार झालेला आहे. आता यातली एक कुरडाई आपण तळून पाहणार आहोत. त्यासाठी एक कुरडाईचा तुकडा मी तेलात टाकला आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि पटकन हा तुकडा वरती आलेला आहे. आता यामध्ये आपण एक पूर्ण कुरडाई तळून पाहणार आहोत. हे पहा, अगदी पटकन ती चारपट फुलते, इतकी सुंदर आपली ही कुरडाई तयार झालेली आहे. अजिबात ती तेलात मोकळी होत नाही आणि किंवा तेलामध्ये तिचा तडतड आवाजही येत नाही. अगदी छान अशी चारपट फुलणारी पांढरी शुभ्र आपली कुरकुरीत अशी कुरडाई तयार झालेली आहे. हे पहा, अगदी मस्त आणि छान आपल्या आता आपण पुढच्या दोन कुरड्या आपण तळून घेणार आहोत. तर ह्या कुरडाईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर यातली एक कुरडाई आपण तोडून पाहणार आहोत. हे बघा, अजिबात तेलकट नसणारी आणि मस्त अशी आपली ही कुरडाई तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तयार करण्यासाठी पूर्णपणे आठ दिवसाचा वेळ गेलेला आहे, कारण कुरडाई तयार करण्यासाठी आठ दिवस लागतात. त्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. Bye bye.